माझ्या गावामध्ये एक अजब आजार आता, आजार पसरलेला आहे तेव्हा तेच गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस टक्कल पडले

गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजा आजार आजार पसरलेला आहे तेव्हा तेच गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले एकदार केस गर्दी चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब देचो यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे नेमका हा काय प्रकार आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे आणि याच्यावर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे बोनगाव काय उपाय केले तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोनगाव कालवड व कठोरा का येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहायक आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात के जे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे